नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे संडे आणि खूप दिवस झाला आम्ही कुठे बाहेर गेलो नाही, तर आता निघालो आहे काळेश्वर आणि सत्य गणपती. चला मग. शूज घालणार आहे? सँडल घाल, सँडल सँडल. काय लावलीस तू? लिपस्टिक लावली वीरा? लिपस्टिक लावली तू? कशी लावली बघू कसं? हा? चला आता बघा कोण आलाय. वीराचे मामा मामी आले वीरांशला भेटायला. चला, आम्ही आता बाहेर चाललोय, निघालोय आता. इकडे इकडे चलो. कुठे चालली पिलू तू? कुठे चालली? दूर चालली.
40 नंबरचा प्लॉट आलाय.
थांबलोय आम्ही आता ब्रिजच्या खाली. माहीसाठी काहीतरी फ्रूट घेत आहे ते. वीरांश बघा कसा बसलाय. वीरा, तुला झोप येईल? वीरा बघा, ब्रिजचं काम सुरू आहे इकडे. कमान बघा. आलोय आता आम्ही काळेश्वर मंदिरामध्ये. आज गर्दी खूप आहे, दोन तीन ठिकाणच्या सहल आलेल्या आहे. हा जावळ काढ काढ काय होत. देवाला नारळ ते घेतोय. हे प्रसाद वगैरे, चप्पल वगैरे काढून आता निघालोय दर्शनाला. इथे कोणती तरी सहल आलेली आहे बघा, गर्दी भरपूर आहे बघा. लावायला आमच्या वीरालाही. ती गंगामय आहे. इथं आल्या की हिच्या गण लावा बघा. है क्या? बघा, इथे वासुदेव बसलाय. त्या समस्त मंदिर इकडे आहे. गोदावरी नदी. आता खाली चाललोय. इथं मामा विकायला बसलेत. बघा मामासोबत. हो भाने मॅडम, चला मग काढा फोटो. आणि बाबा पाय धुत आहे वीराचे. खाली गंगाला आलाय. सनसेटचा वेळ पण झालाय आता. ते धुतले, आता निघालो दर्शनासाठी मंदिरामध्ये. बघा, इकडे नवीन ब्रिजचं पण काम सुरू आहे. मग असं आम्हाला फिरून यायचं काम नाही, डायरेक्ट भगतसिंग चौकातून डायरेक्ट इथेच. विरांश बघा, विरांशला बाहेर फिरायला खूप आवडतं. बाहेर आला की बिलकुल त्रास देत नाही बघा. हे बघा, इथे गणपतीचं मंदिर आहे. हे झालं की नंदी.
हे भस्म लावलंय इकडं, वीरांशला भस्म लावत आहे मामी. इथे अभिषेक सुरू आहे, म्हणून खाली काही दर्शनाला जाता येणार नाही. इथूनच बघा. इथे बघा कसं आहे, समोर आरसा लावलाय, आरशामध्ये महादेवाची. काय खाते वीरा तू? प्रसाद खायले? कर दर्शन. मंदिराच्या बाहेर आलं की इथे भस्म लावायला ठेवलंय. चला, लावलंय वीरा तुला, चला. हे मंदिराच्या बाहेर आल्यावर हे इथलचं हे आहे झाड. इथून बघा, इथं आल्यावर एकदम भारी वाटते. इथे नारळ फोडायचा आहे आणि म्हणजे इकडचे लोक, प्रत्येक लोक इथं गाडी घेतल्यावर पूजा करायला येतात बघा. इथे नारळ वगैरे फोडायचं पण आहे. नारळ फोडून इथं प्रसाद ठेवलाय. पिलू, प्रसाद ठेव. विराने खा. देवाला ठेव पिलो. ते नाही, दुसरा दुसरा. झालंय आता आमचं इथूनचं दर्शन वगैरे. आता निघालो आम्ही सत्य गणपतीला. चला, निघालोय आता आम्ही सत्य गणपतीला. चला मग. मी आलोय सत्य गणपतीला. हे बघा, इथे मंदिर आहे. इथे पण बाहेर असे भरपूर दुकान आहेत. इथे चतुर्थीला खूप गर्दी असते. आज आम्ही संडेला आलोय म्हणून तेवढी गर्दी नाही आहे. आणि बघा, इकडे वीराचं सुरू झालं, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे म्हणून. दर्शन झाल्यावर घेऊत ना पिलू. नका नका, ते खूप वाजवते होती. आलोय बघा मंदिरामध्ये. आज गर्दी नसल्यामुळे मस्त दर्शन होईल, नाही तर चतुर्थीला वगैरे खूप गर्दी राहते. बघा, गणपती बाप्पा मोरया. चल. आज यायला आम्ही काळेश्वरला गेल्यावर एक तिथं एक ताई आली आणि म्हणली, "अंकल, फोटो काढा आमचे." हे आज असे आमचे अंकल आहेत बघा. बाबा बाबा. हा, आता आता काही नाही पिलू, मोबाईल गाडीतच असेल.
किती हुशार आहे. तिच्या हातातलं मस्त गाडीजवळ, तिच्या हातातलं जे घेतलेलं खेळणं आहे ते गाडीत नेऊन ठेवली आणि तिच्या बाबाला येऊन म्हणाली की माझ्याजवळ काहीच नाही आहे. दर्शन वगैरे, आता निघालो आम्ही घरी. वीरा, तू काय घेतलेस दाखव. बघा, आमच्या वीराने दोन दोन घेतले. एक हे घेतलं आणि दुसरं काय घेतलंय? कुठे तुझी पाटी कुठे आहे? गाडीत आहे आतमध्ये, आहे ना? आणि वीराशला आमच्या कुळकुळा घेतलाय मामा मामीने. एक कुळकुळा दाखव. बघा. चालेल, बाय बाय.